मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना समाजाचं जे काही भीषण वास्तव दिवसेंदिवस समोर येत आहे आणि ते अतिशय विद्रूप आणि विदारक असं स्वरूप धारण करत आहे. आणि हे धारण करत असताना आपण फक्त त्या गोष्टीकडे एक विरंगुळा म्हणून किंवा चर्चेपुरतं बघतो, मात्र त्या गोष्टीपासून समज घ्यायला कुणीही तयार नाही किंवा स्वतः कृतीतून बदलायला कोणीही तयार नाही. 2010-11 साली सुरुवातीला ज्यावेळेस काही डीजेचं प्रस्थ सुरू झालं, तर त्यावेळेस आम्ही एक पत्रकार म्हणून काही बातम्या लिहिल्या होत्या की बरे पोटात नाही दारू तर फेर कसा धरू, किंवा लग्नामध्ये ज्या काही डीजेच्या प्रथेचा किंवा चुकीच्या प्रथेचा जो काही शिरकाव होत होता, तर त्याला कुठेतरी त्यावेळेस पायबंद प्रतिबंध होणे गरजेचं होतं. मात्र समाजानं तुम्ही आम्ही मुक्तपणे ते स्वीकारलं, कारण बऱ्याचदा लग्नाच्या ठिकाणी संचलन करत असताना विवाह ही संस्कृती, परंपरा, संस्कार 14वा 15वा आपण सांगत असतो, मात्र तो आता कुठल्याच अंगाने तो संस्कार राहिलेला नाही. एक ते मुला-मुलींचं परस्पर सहजीवनाचं जे नातं असतं तर त्याला विवाह असं म्हणतो आणि या विवाहाच्या माध्यमातून आपण त्या नात्याला मान्यता देत असतो. मग मान्यता देत असताना आपण त्याला संस्कारचं बंधन बांधत असतो, मग त्याच्यातून त्यालाच आपण लग्न असं नाव देतो. मग विवाहाची जी काही परंपरा आहे तर ती हजारो वर्ष जुनी आहे. मग ते त्या परंपरेच्या माध्यमातून मुलगा आणि मुलगी हे जन्मोजन्मासाठी एकत्र येत असतात. मग त्याला सामाजिक मान्यता भेटत असते, कायदेशीर मान्यता भेटत असते. मात्र हे सगळं होत असताना अलीकडच्या काळामध्ये एकतर पहिली गोष्ट लग्न जुळत नाहीत आणि जुळले तर टिकत नाही. आता टिकत नाही याचं सांगत असताना एक आश्चर्यकारक लग्नाची गोष्ट तुम्ही आम्ही सगळ्यांनी टीव्हीवर बघितली असेल की राहुल कुलकर्णी जे महाराष्ट्रातील एक खूप मोठे पत्रकार आहेत, तर त्यांनी त्या बातमीचं वार्तांकन केलेलं आहे, रिपोर्टिंग केलेलं आहे की आता 4-5 दिवसाच्या आधी 31 डिसेंबरच्या दरम्यान ती बातमी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्याचं वार्तांकन सांगितलेलं आहे की अवघ्या 24 तासाचं लग्न म्हणजे 24 तासामध्ये ते घटस्फोट झाला. चांगल्या लीडिंग चॅनलवरती बातमी प्रसिद्ध झालेली आहे, अनेक चॅनलने ती प्रसिद्ध केली. त्याची गंमत अशी झाली की नवरा आणि नवरी दोघेही पुण्यातील असताना मग त्यांच्यातील लग्न जुळलं. जुळल्यानंतर ते मग आधीचंच त्यांचं काही लव्ह मॅरेज वगैरे होतं. मग 1-1.5 वर्षापासून त्यांचे संवाद होत होते, संपर्क होत होते आणि मग त्यांनी लग्न करायचं ठरवलं. मग ते अरेंज लग्न केलं. अरेंज लग्न केल्याच्या नंतर लग्न झाल्यावर 24 तासातच त्या दोघांनी एकमेकांपासून विभक्त राहण्याचा, वेगळं राहण्याचा, घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट समाजासाठी अतिशय चिंतनीय बाब आहे, अंतर्मनातून विचार करायला लावणारी बाब आहे की हे 24 तासाचं लग्न हे असं का घडलं, यावर समाज विचार करायला तयार नाही. आणि मग घटस्फोट घेण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी न्यायालयाकडे अर्ज सादर केला तर कायदेशीर प्रक्रियेनुसार किंवा कायदेशीर नियमानुसार लग्नाला कमीत कमी 1.5 वर्षाचा कालावधी म्हणजे 18 महिन्याचा कालावधी पूर्ण होणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय घटस्फोट घेता येत नाही. आणि मग त्याच्यानंतर ते येडे दिवाने दोघंही पती पत्नी 18 महिन्यापर्यंत एकमेकांपासून विभक्त राहिले.
आणि विभक्त राहिल्याच्या नंतर मग 18 महिन्याच्या नंतर कोर्टाने त्यांचा घटस्फोट मंजूर केला आणि मग त्याच्यानंतर त्या चॅनलवर त्यांच्या त्या वकिलांच्या त्यांच्या त्या बाईट्स वगैरे आल्या आणि त्या बाईटच्या माध्यमातून मग हे एक गंभीर वास्तव समाजासमोर उभं राहिलं. दुसरीकडे लातूर शहरातील आमचा एक मित्र 3-4 वर्षाच्या पूर्वी त्याचंही लग्नासाठी तो प्रयत्न करत होता. त्याचं लग्न जुळलं. जुळल्याच्या नंतर त्यानं पत्रिका दिली, ती परस्परच जुळलं की तुम्ही या, पुण्याला जाणं शक्य नव्हतं. आणि लग्न झाल्याच्या नंतर बा पुण्यातलीच मुलगी आहे, ती पण जॉब करते, हा पण एका कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जॉब करतो, दोघांचाही चांगला जॉब, दोघांनाही त्यावेळेस 50,000 अबोव 50,000 सॅलरी, तिचीही अबोव 50,000 सॅलरी, दोघांचंही मस्त लग्न झालं, महिना दीड महिनेपर्यंत सुखाचा संसार झाला. आणि त्याच्यानंतर दोघांचेही जॉब हे वेगवेगळ्या ठिकाणी, ती हिंजवडीला, ही कात्रजला, म्हणजे आम्हाला पुण्यातली भाग यांचे भाग माहीत नाहीत, मात्र दोघंही एकमेकांपासून 10, 15, 20 किलोमीटर अंतरावर पुणे शहरातच. मात्र वीकेंडला दोघांची भेट होत जाय. आणि मग मुलगी म्हणत होती, नंतर नव्या नवलाचे दिवस संपले, मुलगी म्हणत होती की तू तुझा जॉब रिझाईन करून स्विच करून माझ्याकडे तू राहायला ये. मुलगा म्हणत होतो नाही, तुझा जॉब तू रिझाईन कर, स्विच कर, तू माझ्याकडे राहायला ये, मग तिथं आपण एकत्र राहू. दोघांना मधला मार्ग काही निघाला नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये 4-6 महिन्यामध्ये दोघांचंही पुन्हा 1-2 घटस्फोट झाला, 9-2 11 झाले, दोघंही विभक्त राहायला लागले. अशा अनेक घटना घडत आहेत. मुलं मुली पळून जात आहेत, समाज अजूनही विचार करायला तयार नाही. ऑनर किलिंग सारख्या घटना घडत आहेत की जी मुलगी 20 वर्षापर्यंत, 21 वर्षापर्यंत आई वडिलांच्या खांद्यावर वाढते, तिच्या लाडा प्रेमात वाढते, पोटचा गोळा म्हणून वाढते आणि अचानकपणे 6 महिन्यात एखाद्या मुलाच्या प्रेमात पडते आणि ती दिवाणी होते. आणि हे माध्यमावाले सुद्धा त्याला प्रेम म्हणतात. हे प्रेम, याला आम्ही अजिबात प्रेम म्हणणार नाही. ते एक वासनेचा खेळ असतो की एक भावनिक आकर्षण असतं, लैंगिक आकर्षण असतं, जे स्वाभाविक आहे, नॅचरल आहे, भिन्नलिंगी आकर्षण असतं की जे मुला-मुलीमध्ये तयार होतं त्या विशिष्ट वयामध्ये. आणि मग 4-6 महिन्यामध्ये तो भावनेचा ओघ ओसरल्याच्या नंतर, ते आकर्षण समाप्त झाल्याच्या नंतर, नव्या नवलाचे दिवस संपल्याच्या नंतर मग त्यांची अनेकांची वाताहत होते आणि मग ती मुलगी कुठेतरी दुसऱ्या जातीच्या, दुसऱ्या धर्माच्या मुलासोबत पळून जाते. समाजानं अजूनही जातीअंताची लढाई ही जिंकू शकला नाही. हे धर्म, जात, धर्मनिरपेक्षाच्या जरी आपण गोष्टी करत असलो तरी हे संपुष्टात आलेलं नाही, ही वास्तविकता आहे. आणि मग औरंगाबादची घटना असेल किंवा नांदेडची घटना असेल, ह्या अशा विदारक सत्य समाजासमोर येत आहे की मुलगी प्रेतासोबत लग्न करते. औरंगाबादची मुलगी सुद्धा मागणी करते की माझ्या वडिलाला आणि भावाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ती मुलगी सुद्धा मागणी करते की माझ्या भावाला आणि वडिलाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आता याच्यात चूक कोण, बरोबर कोण, या चिकित्सेमध्ये, मीमांसेमध्ये आम्हाला जायचं नाही की याच्यातलं खरं काय, खोटं काय, काय केलं पाहिजे, काय नाही, ह्या गोष्टी आम्हाला चिवडायच्या नाही. परंतु हे असं घडतं आहे, मग हे का घडतं आहे, तर याच्यावर कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये एक लग्न मागच्या वर्षी ठरलं, अरेंज मॅरेज होतं.
दोघेही चांगल्या घरचे, सधन कुटुंब. आणि मग त्याच्यानंतर आता एक पुन्हा प्री वेडिंग शूटिंगचं एक नाटक फॅड सुरू झालेलं आहे. हा धिंगाणा सुरू झालेला आहे. आणि प्री वेडिंग शूटिंगला नवरा नवरी गेले, गावखेड्यातले नातेवाईक लग्न शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी ते मंगल कार्यालयामध्ये लग्नाचा धिंगाणा सुरू झाला. आणि मग तिथं लग्नाला थोड्याच वेळामध्ये आता विवाह विधीला या सुरुवात होत आहे, विवाह संस्काराला सुरुवात आहे. कोणत्या अंगानं संस्कार म्हणतात आम्हाला माहीत नाही. आणि मग सुरू होत असताना मग ते दोन्ही बाजूला स्क्रीन लागलेले असतात. त्या स्क्रीनवर मग त्यांचं ते पुन्हा slow motion, fast motion, emotional motion, तोंडात तोंड घालणं, ते वेडे विकृत चाळे त्या स्क्रीनवर सुरू झाले. सुरू झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये गावखेड्यातल्या बाया बसलेल्या, डोक्यावरचा पदरही ज्यांचा कधी ढळत नाही, अशा सामाजिक सभ्यता जपणाऱ्या बाया त्या स्क्रीनवरती दृश्य पाहू लागले की मुलगा मुलीच्या गळ्यात हात टाकतो, मुलगी मुलाच्या गळ्यात हात टाकते, स्लो मोशनमध्ये धावत जाते, त्याला बिलगते, चिटकते, त्याच्या तोंडात तोंड घालते. हे सार्वजनिकपणे दाखवणं योग्य नाही, कारण आपली एक सामाजिक सभ्यता आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे, मग ती शालीनता आहे आणि ह्या गोष्टी कुठेतरी सार्वजनिक ठिकाणी जपल्याच गेल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला अजून एक पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करणाऱ्यांना वेगळं वाटत असेल त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. परंतु मग हे होत असताना त्या बाया कुजबूज करू लागल्या, काय माय काय माय सुरू आहे असं तसं, आमच्या काळात नव्हतं माय असं, आमच्या काळात नव्हतं माय असं. त्या कुजबूज करत असताना मग काही म्हणत चला तिकडे बाहेर जाऊ आपण, उठायला लागल्या, मग मांडवाच्या बाहेर जायला लागल्या. त्याच्यात आमच्यासारखा कोणीतरी दीडशे असेल, हे असं असतेच आता तुम्हाला काही समजत नाही. ते बोलता बोलता त्यांचा त्या बायाचा आणि त्या कुठल्या तरी त्या दीडशे आण्याचा वाद वाढत गेला, शाब्दिक वाद वाढत असताना मग त्याच्यात पुन्हा काहीतरी आणखीन 150 आणे घुसले, त्याच्यात एखाद्याच्या पोटात 90 असेल, मग तो वाद वाढत गेला आणि मग अर्ध्या तासामध्ये तो लग्नाचा जो काही धिंगाणा होता तर तो पसारा, स्क्रीनचे काच कुणीकडं, त्याच्यानंतर तो पसारा कुणीकडं, जे काही मारामाऱ्या ठोकाठोक्या, पोलीस त्या ठिकाणी पाचारण करावे लागले. लग्न जाग्यावरच राहिलं आणि त्याच्या बातम्या दुसऱ्या दिवशी पेपरमधून आल्या. ह्या अशा गोष्टी घडत आहेत, तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि ह्या थांबवण्यासाठी तुम्ही आम्ही काय करू शकतो, चुकीच्या प्रथा कशा बंद पाडू शकतो, या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. समाज एकाएकी बदलत नाही, परंतु मला वैयक्तिक समाजामध्ये कोण कोण दारू पितं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु मी जे काही संध्याकाळी मला 5च्या नंतर 90 लागते, तर मी स्वतःची दारू पहिल्यांदा बंद करण्याचा प्रयत्न करेल, ती बंद करेल आणि नंतर मग माझ्या इतर मित्रांना मी बंद करायला प्रवृत्त करेल, सांगेल. हा असा बदल घडत असतो, हा बदल एकदम घडत नसतो, तर तो स्वतःपासून करावा लागत असतो. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.